अ, एका व्यापाऱ्याला मारल्याचा तो व्हिडिओ आहे आणि तो व्हिडिओ आहे चाळीस सेकंदाचा आणि बरोबर तेवढाच व्हिडिओ, चाळीस सेकंदाचा व्हिडिओ कट करून सगळीकडे पसरवण्यात आला. तो व्हिडिओ कोणी पसरवला, सगळ्यात पहिलं कोणी टाकला, हे मला वाटतं सर्वश्रुत आहे, अख्ख्या मीरा भाईंदरला माहिती आहे हे सगळं केलंय कोणी, बरोबर आहे. आमची आजची पत्रकार परिषद घेण्याच्या मागचं कारण हे आहे की ती चाळीस सेकंदच सगळीकडे पसरवले जातात. खरं तर तुम्हाला असं वाटतं का ही चाळीस सेकंद जी पहिली आहेत, डायरेक्ट आमची लोकं गेले आणि याला मारायला सुरू केलं, याच्यात काही कारण नसेल? या सगळ्याला एक पार्श्वभूमी आहे आणि त्या पार्श्वभूमीतनं हा वाद सुरू झाला. हा वाद सुरू झाला याच्यावरून की ज्या वेळेला सरकारने जी आर रद्द केला आणि त्यानंतर संध्याकाळी आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी अ, ढोल वाजवून तिथे अ, त्याचं स्वागत करणं स्वागत करत होते, ढोल वाजवत होते, मिठाई वाटत होते. आमचा एक महाराष्ट्र सैनिक त्या दुकानात गेला, तिथनं पेढे विकत घेतले, तिथल्या सगळ्या लोकांना वाटलं, तिथे आमची जी लोकं आली होती त्या सगळ्यांना वाटलं आणि त्याच्यानंतर त्या व्यापाऱ्याला पण त्यांनी तो पेढा दिला आणि त्या व्यापाऱ्याला पेढा दिल्याच्या नंतर त्या व्यापाऱ्यांनी त्याला विचारलं की चीज का सेलिब्रेशन चालू आहे. तर त्या बिचाऱ्या महाराष्ट्र सैनिकांनी आमच्या त्याला सांगितलं की सर, अ, हिंदीचे हिंदी भाषेचा जी आर होता आणि तो आज रद्द झालेला आहे आणि त्याच्या त्याचं हे सेलिब्रेशन आहे. तर त्याने त्याला प्रश्न केला, लेकिन यहाँ तो हिंदी चलता है. मग आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याच्या बाजूला उभे असलेल्या आमच्या करण आणि इतर दोघांना बोलून घेतलं आणि तो बोलतो, त्यांनी त्याला सांगितलं हा बघा काय बोलतोय, इथे हिंदी इथे तर हिंदी चालते. तर आमच्या महाराष्ट्र सैनिकांनी परत त्याला विचारलं की महाराष्ट्र की भाषा कौन सी है आपको पता है क्या? तर त्या त्याचं उत्तर होतं की इधर सब भाषा चलता है. माझं मत आहे तुम्ही एवढे वर्ष या महाराष्ट्रात राहता, तुम्ही करोडो रुपयाचे दुकानं या मीरा भाईंदरमध्ये विकत घेतलेत आणि तुम्हाला महाराष्ट्राची भाषा माहीत नाही. ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे, तुम्ही एवढे वर्ष राहिलात महाराष्ट्रात, पोट भरलात, इथल्या आगरी कोळी समाजाच्या जागा विकत घेतल्यात आणि त्यांच्या जीव जीवावर तुम्ही हे सगळं उभं केलं, त्या आगरी कोळी समाजाची भाषा तुम्हाला माहीत नाही. त्याने जर उत्तर दिलं असतं इथली भाषा मराठी आहे आणि आम्हाला बोलायला कमी आहेत, आम्ही समजून घेतलं असतं. हा वाद सुरू झाला कुठे माहीत आहे का? त्यांनी त्याचं उत्तर जे होतं ना, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये त्याचा ॲटिट्यूड बघितला त्या माणसाचा, त्या माणसाचा त्या व्हिडिओमधला ॲटिट्यूड कळल्यावर कळेल त्यांनी आमच्या लोकांना काय उत्तरं दिली आहेत आणि का रागाच्या भरात आमच्या लोकांनी त्याच्यावर हात उचलले. आमच्या लोकांनी आमच्या लोकांनी हात उचलल्याचं समर्थन नाही, परंतु ज्या पद्धतीचा त्याचा ॲटिट्यूड होतं ना, तिथे आपल्यामधलं कोणी असतं ना मराठी माणूस, तर त्याने पण त्याच्याबद्दल तेच केलं असतं. आणि ते घडल्याच्या नंतर भारतीय जनता पक्षाला तर मराठी माणसाची एलर्जीच आहे, त्यांनी मतासाठी ते कि-, कितीही लाचार होऊ शकतात. मग इथल्या भारतीय जनता पक्षाच्या एका नेत्याने तो व्हिडिओ ट्विट केला आणि ट्विट केल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. त्यांच्याकडनं सगळ्या चॅनलला ह्या बातम्या गेल्या. आता एवढंच त्याला खाज आहे ना व्हिडिओ ट्विट करायची. मी तुम्हाला परवाचा ठाण्याचा व्हिडिओ पाठव दाखवतो. आता मी हे भारतीय जनता पक्ष का म्हणतो ते पण तुम्हाला सांगतो. हे जे आजच्या मोर्चात, आजचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नव्हता, तो भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता. त्याचं कारण भारतीय जनता पक्षाचे नेते आजच्या त्या मोर्चात कोण कोण आहेत ते तुम्हाला दाखवतो. भारतीय जनता पक्ष, आघाडी, हीच लोक या सगळ्या मोर्चात आहेत, यांचीच लोक या मोर्चात आहेत आणि म्हणून आम्ही ते तुम्हाला दाखवण्यासाठी आज इथे आलोय. आता एवढंच आहे ना, एवढंच तुम्हाला वाईट वाटतं ना, एका व्यापाऱ्याला मारलं. हे एका व्याप हे पाच दहा व्यापाऱ्यांनी मिळून हा ठाण्यामधला व्हिडिओ आहे, एका मराठी माणसाला कुत्र्यासारखं मारलंय. हा ठाण्यातला, हा कुठल्या चॅनलनी नाही फिरवला, हा कुठल्या युट्यूबरला नाही वाटलं की आम्ही हा दाखवायला पाहिजे. एवढे व्यापारी मिळून कुत्र्यासारखं लोळून त्या मराठी माणसाला मारतात. मग मी या आम्ही या या व्यापाऱ्यांच्या विरोधात काही लाखोचा मोर्चा काढायचा का? आम्ही समजून घेतलं की त्या दोन लोकांमधला काहीतरी वाद असेल आणि त्यातनं ते घडलंय. हा जो व्हिडिओ आहे ठाण्यातला आहे, बघा त्याला कुत्र्यासारखा मारतायत त्या मराठी माणसाला आठ दहा व्यापारी मिळून. हे सगळे व्यापारी या समाजाचे आहेत. आम्ही समाज म्हणून पाहतच नाही, कारण या समाजातले अनेक लोक आमच्या महाराष्ट्र सैन्य मनसेमध्ये काम करतात. माझं मत आहे की ही मानसिकता जर असेल तर नरेंद्र मेहतानी हा पण व्हिडिओ ट्विट करायला हवा आहे, पण त्याला वादच लावायचे होते, त्यांना यांना ना भांडणं लावायचे आहेत आमच्यामध्ये. मग आम्ही पण काढतो आता मोर्चा, इथल्या सगळ्या आगरी कोळी समाजाला घेतो, त्यांना पण यांचा जाम त्रास आहे. मग आम्ही पण तेच करायचं का? काढतो भारतीय जनता पक्षाच्या विरोधात मोर्चा, कारण हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, व्यापाऱ्यांना भडकवण्यात आलं. काल हा व्यापारी मला भेटला, काल रात्री मीरा भाईंदर काशीमीरा पोलीस स्टेशनला ज्या व्यापाऱ्याला मारहाण झाली तो मला काल भेटला. त्याने मला सांगितलं मेरा भी बात करने का तरीका गलत था दादा, असं त्याने माझ्यासमोर कबूल केलं. तिथे पोलीस पण उभे होते. आणि काल रात्री ठरलं की ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन करणार नाहीत. आज सकाळी मी त्यांच्या मंदिरात जाणार आणि आम्ही समोरासमोर बसून हा विषय संपवणार, असं काल आमचं ठरलं. मग काल रात्री भारतीय जनता पक्षाचे कुठले नेते या लोकांवर दबाव टाकत होते की नाही नाही ये मत करो, आपण अपने को मोर्चा निकालना ही पडेगा. तुम्हाला पाहिजे असेल तर मीरा भाईंदर पोलीस स्टेशनचे सीसीटीव्ही फुटेज चेक करू शकता. आमची भेट झाली काल रात्री, मी स्वतः तिथे उपस्थित होतो. ठरलं की हा मोर्चा निघणार नाही, हे आंदोलन होणार नाही. त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचे काही नेते हा फोर्स करत होते की हा निघाला पाहिजे म्हणून. मी पुन्हा सांगतो, हा व्यापाऱ्यांचा विषय नाही, हा भारतीय जनता पक्षाचा मराठी माणसाच्या विरोधात असलेला मोर्चा आहे.
मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस नाही असं या भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचं मत आहे आणि तो हे सगळं करतोय. आज घडलेली घटना ही भारतीय जनता पक्षाने मराठी माणसाच्या विरोधात काढलेला हा आंदो केलेलं हे आंदोलन आहे. यात व्यापारी बिपारी काही संबंध नाही. बळजबरी व्यापार, अनेक व्यापारी आमचे पण आहेत. बळजबरी तिथल्या काही जे काय पंचवीस पन्नास व्यापाऱ्यांनी दुकानं बंद ठेवली होती त्यांना बळजबरी बंद करायला लावलंय. पाहिजे तर पुढे पुन्हा एक उद्या प्रेस कॉन्फरन्स घेऊन एका व्यापाऱ्याला तुमच्याकडे बसवतो, कोणाचा फोन आला बंद करण्यासाठी त्यासाठी. तो मी पुन्हा सांगतो, हा वाद व्यापाऱ्यांचा आणि आमचा नाही. हा वाद भारतीय जनता पक्षाने त्यांच्या फायद्यासाठी केलेलं हे आंदोलन आहे. मी परत सांगतो की काल रात्री हा व्यापारी मला भेटला होता. काशीमीरा पोलीस स्टेशनला आमची भेट झाली. आमचं ठरलं की कुठल्याही प्रकारचं आंदोलन होणार नाही. उद्या सकाळी त्यांचं एक मंदिर आहे, समाज मंदिर, त्याच्यात आम्ही बसणार आणि जो काही आहे तो विषय संपवणार. काल रात्री त्याने माझ्या समोर पोलिसांसमोर सांगितलं, दादा मेरी भी भाषा गलत थी. आणि पुन्हा माझं मत आहे भारतीय जनता पक्षाला परवा ठाण्यात मारलेल्या एका मराठी मुलाला ज्या पद्धतीने कुत्र्यासारखं मारलं गेलं त्याच्यात भारतीय जनता पक्षाला ते मान्य आहे का? भारतीय जनता पक्षाने ते तो पण एक व्हिडिओ जर ट्विट केला तर बरं होईल. मग महाराष्ट्रात मराठी माणसाची काय परिस्थिती आहे ही पण समोर येईल. म्हणजे ज्या वेळेला मराठी माणसावर अन्याय होतो त्यावेळेला भारतीय जनता जनता पक्षाला कुत्रा सुंगतं. त्यावेळेला मागच्या वेळेलाही सोसायटीमधले विषय झाले, मराठी माणसाला घर न देण्याचा सोसायटीत, त्यावेळेला भारतीय जनता पक्ष भूमिका घेत नाही मराठी माणसं मराठी माणसाचा विषय आला की. पण जेव्हा एखाद्या बाहेरच्या माणसाचा विषय येतो तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या अंगात सणसणतं, मोर्चा काढू, आंदोलनं करू, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना दिसतात. तुम्ही त्या व्यापाऱ्याची पण बाईट घ्या आणि त्याला विचारा, अविनाश दादा काल तुम्हाला रात्री भेटला होता का आणि तुमच्यामध्ये काय ठरलं होतं आणि त्याच्यानंतर असं काय घडलं. माझ्याकडे एक रेकॉर्डिंग आहे, त्या व्यापाऱ्याच्या बिल्डिंगमध्ये राहणारा जो मध्यस्थी आहे तो काल रात्री माझ्याशी साडेबारा वाजता एक वाजता मला फोन केला आणि बोलतो, दादा हम लोग अभी कोई मोर्चा नहीं निकालेंगे, असं त्यांनी मला म्हटलंय. मग कोणता भारतीय जनता पक्षाचा नेता हे हा मोर्चा निघावा यासाठी सतत पाठपुरावा करत होता? आजचा झालेला मोर्चा हा भारतीय जनता पक्ष प्रेरित होता. बळजबरी व्यापारी जमा करण्यात आले आणि भारतीय त्या मोर्चात पूर्णपणे तुम्हाला तुम्ही पाहाल तर भारतीय जनता पक्षाचे नेतेच त्या मोर्चामध्ये दिसत आहेत. आमचा आरोप आहे की हा भारतीय जनता पक्षाने मराठी माणसाच्या विरोधात काढलेला मीरा भाईंदरमधला मोर्चा हा मरा मीरा भाईंदरमधल्या मराठी माणसाचा अपमान आहे. तुम्हाला काय प्रश्न विचारायचे?
पुढची भूमिका काय असणार तुमची?
आमची पुढची भूमिका असणार आहे, आम्ही देखील अशाच प्रकारचा एक इथल्या आगरी कोळी समाजातल्या लोकांना एकत्र करून मीरा भाईंदरमधल्या जे काही मराठी माणसं आहेत त्यांना एकत्र करून एक मोर्चा आम्ही पण भारतीय जनता पक्षाच्या विरोधात काढणार. हा आमचा मोर्चा कुठल्याही माणसाच्या विरोधात नाही, हा आमचा मोर्चा मराठी माणसाचा मोर्चा, हा भारतीय जनता पक्ष मीरा भाईंदरच्या विरोधात असेल.
साहेब, हिंदी सक्तीच्या
विरोधात जो जी आर परत मागे घेतला, एकोणतीस तारखेला तुम्ही जल्लोष केला, म्हणजे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक सर्वांनी जल्लोष केला, त्यामुळं रा- राज्य सरकार जे आहे त्याला बॅकफूटवर यावं लागलं. तुमचा जो मोर्चा जो निघणार होता पाच तारखेला.
त्याचंच दुःख आहे, त्याचंच हे दुःख आहे. आणि म्हणून मग व्यापाऱ्यांना भडकवा, ह्यांना हे भारतीय जनता पक्षाचे एजंट लोक करतायत. त्याचंच दुःख आहे की ते त्यांना पाठी घ्यावं लागलं, शर्म वाटायला लागले त्यांना. आणि त्यातून मग हे व्यापाऱ्यांना मोर्चे काढायला लावणं आणि आंदोलनं करायला लावणं हे त्याच रागाच्या पोटी तयार होत आहे. तो जी आर रद्द करायला लागलाय ना, त्याचाच राग आहे भारतीय जनता पक्षाचा. ते जे व्यापाऱ्यांना जे बळजबरी मोर्चे वगैरे काढायला लावतात.
सर, दोन महिन्यापूर्वी
व्यापाऱ्यांची मागणी होती की भविष्यात अशा घटना घटू नये, तर मनसेचा काय स्टँड असेल?
का घडतील? एक मिनिट, का घडतील? तुम्ही आज एवढी वर्ष महाराष्ट्रात राहता, चाळीस चाळीस वर्ष, पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही म्हणताय आम्ही महाराष्ट्रात राहतो, करोडोचे दुकानं इथं विकत घेतलेत, मोठे मोठे व्यवसाय थाटलेत, मराठीत कसे आहात एवढं तर बोलू शकता? एवढा तर आमचा आदर करू शकता? आमची तुमच्याकडनं मागणी काय की तुम्ही चार शब्द मराठीत आमच्याशी प्रेमाने बोलावे, एवढीच आमची तुमच्याकडे मागणी आहे. तुम्हाला त्या व्यापाऱ्याचा ॲटिट्यूड ऐकलात का तुम्ही? त्यात तो काय म्हटलाय, आमच्या पोरांनी विचारलं की महाराष्ट्राची भाषा कोणती, तो बोलतो इधर सब भाषा चलता है. त्याच्यानंतर आम्ही काय करावं, गप बसावं, हातावर हात घालून बसावं का? हे बघा, आम्ही नेहमी सांगतो, आम्ही आमच्या भाषेच्या बाबतीत प्रचंड कडवट आहोत. आज त्यांचे लोक जमले ना एकत्र, हे काय होतं? समाज म्हणून जमली ना काही लोक एकत्र, तेच होतं ना जे आम्ही करतोय. आम्ही भाषा म्हणून एकत्र येतो, ते समाज म्हणून एकत्र आले ना. मग आमचं कुठे चुकतं? जर आम्ही भाषा आमच्या भाषेचा अपमान झाल्याच्या नंतर एखादा रिॲक्ट केला, आज तुम्ही पण रिॲक्ट तोच केलात ना, याचा अर्थ आम्ही चुकत नाही आहोत, आम्ही आमच्या लाईनवर बरोबर आहोत.
आज जो मोर्चा होता साहेब, तो एका व्यापाऱ्या
भारतीय जनता पक्षाचा मोर्चा होता, व्यापाऱ्यांचा नाही. बोला.
त्यांच्यातला एक नेता म्हणतो की आम्हाला मराठी शिकण्यासाठी या लोकांनी मनसेनी मराठी इन्स्टिट्यूट सुरू करावे, आम्ही तिथे मराठी शिकायला येऊ, असा एक आगाऊपणा करतो.
नक्की त्यांना आत्ताच सांगतो, सात तारखे सात तारखेला पहिली बॅच सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात भरेल. हा माणूस येणार आहे का की फक्त बोलबच्चन देणार आहे? चला आत्ता मी आमचं पहिलं जाहीर करून टाकतो तुमच्याकडनं, सात तारखेला मीरा मंदिरमध्ये पहिला क्लास मनसे कार्यालयामध्ये होईल, त्यांनी यावं.
हिंदी में भी बता दीजिए अविनाश जी एक बार.
सर, या- यामध्ये शिवसेनेला बी आमचं समर्थन दिलेलं आहे आंदोलनाला, काय बोलणार तुम्ही?
कुठल्या शिवसेनेनी?
शि- शिंदे गुटला आजच्या आंदोलनात
कुठल्या?
आजचा जो मोर्चा होता ना.
अहो ते अहो ते महायुती महायुती म्हणून ते सगळे एकत्र येतो.
आजच्या आंदोलनात त्यांचं पण समर्थन आहे.
यात यात सगळ्यात कल्पित भारतीय जनता पक्ष आहे. हे सगळं जे केलंय ना ते भारतीय जनता पक्षाने केलंय, कारण त्यांना मराठी माणसाबद्दल प्रचंड चीड आहे. हे दाखवतात मराठी माणसाच्या बाबतीमध्ये, पण हे राग ही जी सगळी आहेत ना मेहता फिता ही सगळी पिल्लावर इथली, ही मराठी माणसाच्या विरोधात असलेली लोक आहेत. तो
तर पोलिसांनी सांगितलं की दोन दिवसात ते चार्जशीट फाईल करणार आहे.
सर, दोन महिन्यापूर्वी अकरा वर्षाचा एक मुलगा चिमुरडा मेला होता.
पोलिसांच्या भूमिकेकडे तुम्ही कसं पाहता?
हे बघा, पोलिसांना कायदा व्यवस्था सांभाळायचं आहे, त्यांना जे योग्य वाटतंय ते त्यांनी करावं. आमचा माणूस चुकला असेल तर त्याच्यावर जी काही कायदेशीर कारवाई आहे, आम्हाला वाटतं आम्हीच आमची लोकं नेऊन पोलीस स्टेशनला दिली आहेत आणि ती तो तो विषय संपवलेला आहे.
साहेब, हिंदीमध्ये.
आणि तो विषय संपलेला असल्याच्या नंतर मला असं वाटतं की तुम्ही त्याला सतत किती दिवस चघळणार ना. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही आमचे आमची जी काही महाराष्ट्र सैनिक ज्या ज्यांनी मारलं होतं त्यांना स्वतः पोलीस स्टेशनला नेलं आणि त्यांना पोलीस पोलिसांसमोर हजर केलेली आहे आम्ही. त्याच्यानंतर ही जी नाटकं चालू आहेत ना, ही नौटंकीची जी चालू आहे ना, ती भारतीय जनता पक्ष मतांच्या राजकारणासाठी करते आहे.
सर, दोन महिन्यापूर्वी अकरा वर्षाचा एक जैन मुलगा, त्याचा मृत्यू झाला होता स्पोर्ट कॉम्प्लेक्समध्ये. त्यासाठी मनसेने पहिला आवाज उचलला, त्याच्यानंतर हे बाकीच्या कोणताही पक्ष रस्त्यावरती उतरला नव्हता, तेव्हा समाज बघितला नाही.
अहो मी मी तुम्हाला म्हटलं ना की मनसे मराठीसाठी आग्रही आहे, परंतु ज्या वेळेला इतर भाषिकांवर अन्याय होतो त्यावेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेना उभा असतो. पण त्यावेळेला हे लपलेले असतात, कारण त्यांना माहिती आहे याचं रूपांतर मतात होणार नाही. ज्या गोष्टीचं रूपांतर मतात होतं ना त्यात हे लोक पडतात. त्या अकरा वर्षाच्या जैन मुलासाठी मनसेनेच आंदोलन केलंय.
गुन्हा दाखल करून घेतला.
मग त्यावेळेला आम्ही मराठी म्हणून हे केलं का की हा जैन समाजाचा आहे म्हणून आम्ही त्याच्यामुळे हे नाही केलं? त्या मराठी त्या जैन कुटुंबाच्या पाठी आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक खंबीर उभे राहिले आणि गुन्हा दाखल करून घेतला. ते नाही तुमच्या मोर्चात आलं. मराठी जैन समाजाच्या एका मुलासाठी मराठी माणूस रस्त्यावर उतरला होता
तीन दिवसांनी आमदारांच्या बोलण्यावर गुन्हा दाखल झाला.
आणि बोलत आमच्यावर पण गुन्हा झाला. ते जे झालं ते झालं, पण माझं मत आहे की ह्या सगळ्या गोष्टी पण आम्ही करतोय ना, ते का नाही लोकांसमोर तुम्ही आणतात?
साहेब, आमदारनी जे व्हिडिओ ट्विट केलं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की जैन समाजाचा आणि मारवाडी समाजाच्या व्यक्तीला मारहाण झाली, त्याबद्दल तुमची काय?
त्यांनी एका प्रकारे आयडेंटिफाय केलं त्या
मी मी ते
हा.
व्यक्तीला का हा या कम्युनिटीचा आहे म्हणून.
अहो त्यांनी जो व्हिडिओ व्हायरल केल्याच्या नंतरच हा सगळीकडे व्हायरल झालाय आणि तो जो व्हिडिओ त्यांनी टाकला ना तो मराठी माणसाच्या रागापोटी टाकलाय. त्यांनी आता मी ठाण्याचा पण व्हिडिओ टाकावा. ठाण्यात एका व्यापार एका मराठी माणसाला आठ दहा व्यापाऱ्यांनी मिळून मारलाय, तो व्हिडिओ पण टाकावा त्यांनी. पण तिथे फायदा नाहीये ना, तिथे मतं नाही ना येणार ठाण्यातनं मीरा भाईंदरला, तर तो ते कामं नाही करणार. आणि आता आम्ही पण बघू ना कसं समोर यायचं. हे बघा, हे दुकानं बंद बिंद करून ही नाटकं महाराष्ट्रात नाही चालणार. आम्ही चुकीचे असू तर समोर येऊन माफी मागायची पण आमची तयारी आहे, पण तुम्ही जर नाटकं करणार असाल तर त्या नाटकाला नाट अशा प्रकारे महाराष्ट्र सैनिक मनसेच्या स्टाईलमध्ये उत्तर देईल. ही नाटकं करू नका. भारतीय जनता पक्षाला माझी विनंती आहे, हे नाटकाचे धंदे बंद करा आता.
सर, हिंदीमध्ये.
सर, हिंदी में बताएं, एक और आप जो है मराठी का समर्थन करते हैं, कार्यकर्ता आगे आते हैं और कार्यकर्ता जब भूमिका लेते हैं तो आप गिरफ्तारी देते हैं.
हिंदी हिंदी मध्ये, हिंदी. भाई, हिंदी लेना है.
मनसे के इस तरीके से, एक मिनट भाई, मनसे के कार्यकर्ता को इस तरीके से बीच राह में छोड़ेगी?
मुझे लगता है आपका एक्सपीरियंस बहुत कम है और आपकी हिंदी भी अच्छी नहीं है। हाँ, सबसे पहले तो मैं एक चीज़ बोलता हूँ, हमारे महाराष्ट्र सैनिक जो है ना, एक मिनट, जो है ना, जो लड़का जिसको आप बोल रहे हैं बीच रास्ते में छोड़ा है, वो इधर खड़ा है, हाँ, हमारे बाजू में खड़ा है।
ठिकाणी की नहीं गलत?
और दूसरी चीज़, एक कायदा सुव्यवस्था नाम की चीज़ होती है। अगर हमारा लड़का गलत है तो उसको हम लोग खुद पुलिस स्टेशन गए, उसके ऊपर जो भी कायदे से प्रोसेस है वो की और हम उसको घर लेके आए, उसको रास्ते में नहीं छोड़ा। हम लोग हमारे आदमी के दूसरों का हाथ नहीं छोड़ते तो हम हमारे आदमियों का हाथ क्या छोड़ेंगे?
सर बताइए, आज सर सर आज के आज के मोर्चे को
सर, आज एक निकाला गया.
अविनाश जी, जिस तरीके से
लेकर
जाके
आज
आज के मोर्चे को लेकर किस तरह की जानकारी देना चाहेंगे?
करवा के कार्रवाई करवाई. अविनाश जी,
जिस तरीके से आज
आज जो मोर्चा निकाला गया था,
आपने खुद जाके कार्रवाई करवाई और आप मेरे अनुभव की बात कर रहे हैं,
आप आरोप लगा रहे हैं बीजेपी पर।
एक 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 एक
तो आप तो अपने
एक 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 एक
एक एक करके पूछिए
अपने
एक मिनट बोलू
सर।
कार्यकर्ताओं को बीच मझधार में छोड़ रहे हो, क्यों कार्रवाई करवाई आपने?
दे त्याला, एक मिनट। कार्रवाई पहली, अरे अरे सुनो, आप किसी ने भेजा है क्या? नहीं ना?
नहीं नहीं, मैं खुद भी अपने आप में सक्षम है, किसी के भेजने की जरूरत नहीं है मुझे, मैं अपने आप में सक्षम हूँ.
हाँ, तो मैं आप तो आप सुनो मेरी बात, फिर आइए, ये ऐसे मत पूछो, तो आप ये चीज मत पूछो, पहली बात सुनो। हम लोग जब पुलिस केस होती है तो क्या उनको घर से उठाने को बोलूं? तो हम खुद लेके गए ना। अगर उनके घर तक पुलिस जाती है तो उनके मम्मी पापा जो फैमिली है उनको तकलीफ होती है, तो इसके लिए हम खुद लेके गए। थोड़ा समझदार बनो।
सर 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 आज के आज के मोर्चे को लेकर बताइए।
अविनाश जी,
देखिए,
एक एक सेकंड, आज के आज के मोर्चे को लेकर मैडम, एक सेकंड, आज के आज के मोर्चे को लेकर बताइए सर।
मैंने मैं आपको बोलता हूं, एक मिनट, मैं उनका उनको आंसर दूं पहला।
जिस तरीके से आज
सर, एक आज के मोर्चे को लेकर स्टार्ट करिए ना, आज के मोर्चे को लेकर।
मैं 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 आपको बोलता हूं, देखिए, मैंने आप हिंदी भाषिक के बारे में बात कर रही है, मैंने एक मराठी आदमी को मारा हुआ वीडियो भी दिखाया है। अभी जो मैंने एक वीडियो दिखाया, उसको आठ दस व्यापारी मिलके एक मराठी लड़के को मार रहे थे, बराबर है। हम लोगों ने उसको भाषिक नहीं पकड़ा ना, उनका कुछ झगड़ा हो गया हो गया उसके ऊपर से पकड़ा है ना, बराबर। ये जो आपने चालीस मिनट चालीस सेकंड का वीडियो जो सब जगह सब जगह घूम रहा है, उसके पहले भी एक मिनट का एक वीडियो है और उसमें बातें हो रही है। वो चीज़ ऐसी है, मैं वापस आपको बताता हूँ, आप अभी आए इसके लिए क्या हुआ था वो मैं आपको बताता हूँ। मैं आपको बताता हूँ क्या हुआ था वो टाइम। वो टाइम हुआ था ऐसे कि हम ये हिंदी का जी आर आया और उस हिंदी का जी आर आया, इसके लिए हमारे लड़के लोग सेलिब्रेशन कर रहे थे। तो उधर से ही हमारे बच्चे लोगों ने पेड़े खरीदे, मिठाई खरीदी और वहाँ भी जितने भी लोग हैं उनको वो मिठाई बांटी जा रही थी। तो वो जो व्यापारी है उसने उनको पूछा किस चीज़ का सेलिब्रेशन चालू है। तो वो जो हमारा एक लड़का था उसने बोला कि मराठी का हिंदी का जो जी आर है वो कैंसिल हो का सेलिब्रेशन हो रहा है। तो व्यापारी ने बोला लेकिन इधर तो हिंदी चलती है। ये जब चीज़ बोली गई वहाँ से स्टार्ट हो गया, बराबर है। फिर हमारे लड़के ने उसे उसने और दो तीन लड़के लोगों के उधर खड़े थे, उनको बुलाया और उनको बोला ये देखो ये क्या बोल रहे हैं। तो हमारे लड़के ने वापस पूछा कि महाराष्ट्र की भाषा कौन सी है, तो उसने बोला महाराष्ट्र में सब भाषा चलती है। तो हम लोगों के हाँ, आज मोदी सरकार ने हमें अभिजात भाषा का दर्जा दिया है मराठी भाषा के, तो महाराष्ट्र की भाषा मराठी है। वो व्यापारी पिछले पच्चीस सालों से यहाँ धंधा कर रहा है, बराबर है। तो उसको पच्चीस साल के बाद भी पता नहीं होगा महाराष्ट्र की भाषा मराठी है, तो हम क्या करें?
ये चीज आप समझ लीजिए, वो जो चालीस सेकंड का वीडियो है उसके आगे भी बहुत चीजें हैं.
तो लेकिन ये पहला वीडियो नहीं ना, ऐसे कई सारे मारहाण किए गए,
आज जो मोर्चा निकाला कि आप
सर
स्टेट
बीजेपी पे आरोप लगा रहे
हाँ, इस पर इस पर
बैंक में किया गया, पूना में
हैं, क्या है सर,
इस पर बोलिए सर.
किया गया,
आ,
उस पर बताइए.
देखिए, जब जब
आ, आज जो मोर्चा
कई जगहों पे मारामारी की गई.
एक मिनट एक मैं, मैं बोलता हूँ, एक अच्छा सवाल है, उसका आंसर लोगों तक जाना चाहिए हमारा, तो वो हम जो लोगों को हमको भी बताना है, आप आधी चीज बताते हो.
आज जो मोर्चा निकाला गया सर, उस पर बताइए.
देखिए, स्टेट बैंक का जो झगड़ा हुआ था वो भी आप ठीक से देखिए. हमारे लोग कम से कम हमने पाँच हजार बैंकों में अर्जी दी है, एक बैंक में झगड़ा हो गया, पाँच हजार बैंक में झगड़ा अर्जी, जिधर जिधर मराठी मैनेजर थे, जिधर जिन हिंदी भाषिक थे, मैं जिस बैंक में गया था वो बैंक में पहले ही वो मैनेजर बोला, सर मैं दिल्ली से आया हूँ, मेरा हिंदी बहुत कच्चा है, लेकिन मैं सीख जाऊंगा एक दो डेढ़ सालों में. मैंने उसको हाथ मिलाया, उसको मेरा फोटो है उसके हम दोनों का, क्योंकि उसने कबूल किया कि मुझे वक्त लगेगा. हमने बोला चलो तुमने ट्राई तो किया, लेकिन जो उसका कल का वीडियो में उसको वो खड़ा है कैसा देखा, उसका भाषा देखा आपने, उसका भाषा देखा. जब आप ऐसा करोगे और हमने रिएक्ट किया तो हमने रिएक्ट किया, लेकिन आपकी गलती भी है. आप चालीस सेकंड का वीडियो दिन रात चला रहे हो, हमने उसके पहले भी बहुत चीज़ें हैं. वो मेरा लड़का उसको जब मिठाई बांट रहा था तभी वो वो सही नहीं था, वो क्यों नहीं दिखाया गया? उनको जितना चाहिए था उतना उन्होंने लोगों के पास भेजा, लेकिन वो वैसा चीज़ है नहीं. वो चीज़ पहले एक मिनट डेढ़ महीने डेढ़ मिनट पहले का भी वीडियो है, इनमें बातें हुई है और उसके बाद कोई भी गया और कान के नीचे बजाया, ऐसा होता नहीं है सर. उसके पहले कुछ चीज़ें हुई रहती है, तो उधर कुछ चीज़ें हुई है. और आज का जो मोर्चा है ना, वो व्यापारियों ने नहीं निकाला है, व्यापारी के नाम पे जो भारतीय जनता पक्ष के एजेंट घूम रहे हैं मीरा भाईंदर में, उन्होंने निकाला है, जो मराठी लोगों के खिलाफ है. हम हम अभी हर घर में मीरा भाईंदर के जाएंगे और ये जो सब जितने नेताओं के मैंने मीरा भाईंदर के आज के मोर्चा में खड़े हैं, उनके फोटो दिखाएंगे और बताएंगे कि ये लोग आपके खिलाफ है, यो जो आपके इधर आके खाना खा रहे हैं, आमच्या आगरी कोळ्यांच्या जमिनी घेतल्या, त्या लाटल्या आणि यांची जी काही बंगले उभे केलेत ना, हे आम्ही आता इथल्या मीरा भाईंदरच्या घराघरात जाणार मराठी माणसाच्या आणि दाखवणार की हे तुमच्या हिताची माणसं नाही आहे, त्यांना बाहेर उचलून फेका. याच्या पुढे मराठी माणसाचं सरकार आलं पाहिजे मीरा भाईंदरमध्ये आणि आम्ही तोच प्रयत्न करणार.
अविनाश जी, अविनाश जी, ये भी कहा जा रहा है कि अगर आप लोगों को हिंदी से विरोध है तो, तो हिंदी से विरोध नहीं है आप लोगों का।
नहीं है, नहीं. हम देखिए, पहला तो सबसे पहला हमारा जो विरोध है आप समझ लीजिए, हमारा विरोध किस चीज के ऊपर है. हमारा विरोध है पहली से चौथी तक का जो जीआर है, बराबर है, वो जीआर रद्द करने का हमारा विरोध था. पांचवी से लेके आप आगे करिए ना, तो इसमें हम लोगों ने क्या बोला, आप पांचवी के आगे आप लोग हिंदी जो है, जो भी पहले से चल रहा है इतने सालों से, वो रहने दो. पहली से चौथी तक जो बच्चे हैं उन वो बहुत छोटे रहते हैं, उनके ऊपर कितनी भाषा लादोगे.
हमारा एक सर्वे है जो पूरे देश का है, उसमें पहली से चौथी तक के बच्चों को उनके मदर टंग में, यानी उस त्याच्या मातृभाषेमध्ये त्याला शिकवावं असं म्हटलेलं आहे. मग आम्ही म्हणतो की राजस्थानमध्ये राजस्थानची जी असेल, गुजरातमध्ये तिथली जी मातृभाषा असेल ती तिथल्या पहिली ते चौथीच्या मुलांना शिकवावी.
सर, ये जो वीडियो वायरल हो रहे हैं वो स्कूल के संदर्भ में, सर, ये स्कूल के संदर्भ में वायरल नहीं हो रहे,
अविनाश जी, नहीं, अविनाश जी, एक सवाल ये है कि पहली ते चौथीचा आपण प्रश्न सांगितला, पहली से
हम्म.
ये वीडियो वायरल हो रहे हैं सर।
चौथी, एक मिनिट पंकज, एक मिनिट
सर, ये सिर्फ सरकारी स्कूलों में क्यों,
एक मिनट सर,
सर,
सी बी एस ई और आई सी आई सी
ये
अविनाश जी, पहले से चौथी का आपने सवाल कहा, मराठी भाषा
बोर्ड में क्यों नहीं है?
माझा मोबाईल कुठे?
की आपने बात कही, सवाल ये है कि क्या आप ये भी अपील करना
हम्म. हा, बोला ना, पूर्ण करा.
क्या आप ये भी अपील करना चाहेंगे कि जितने जो महाराष्ट्र नवनिर्माण सेना के नेता हैं, कार्यकर्ता हैं, वो अपने बच्चों को इंग्लिश मीडियम के बजाय मराठी मीडियम में भेजे, जहां पे मराठी पहली भाषा है और इंग्लिश मीडियम मध्ये मराठी दुसरी भाषा असते?
चांगला प्रश्न आहे, चांगला आहे. तुम्हाला पहिल माझा मुलगा इंग्लिश मीडियममधनं शिकतो, बरोबर आहे? आणि माझा मुलगा इंग्लिश मीडियममधनं शिकत, मी मार्कशीट घेऊन आलो त्याची आज तुम्हाला दाखवायला. माझ्या मुलाला सगळ्यात जास्त मार्क मराठीत आहेत, नव्वद मार्क.
पण ती दुसरी भाषा का साहेब?
एक मिनिट, आता पूर्ण ऐका ना, तुमचं मी ऐकलं ना.
हा,
माझ्या मुलाला नव्वद मार्क आहेत शंभरापैकी, एटी एट मार्क आहेत, सगळ्यात जास्त मार्क मराठीत आहेत. आमच्या मुलांना ज्यावेळेला आम्ही शिकवतो ना, त्यावेळेला पहिला आमच्या भाषेचा आदर करायला लावतो.
माझा एक आक्षेप असा आहे, त्या- ती एल एल भाषा आहे, लोअर लेवल आहे, पहिली भाषा ती स्ट्रॉंग असते, मराठी माध्यमात असते.
मोदी सरकारने मोदी सरकारला माझी विनंती आहे की तुम्ही हा जी आर काढावा. हे आणलं कोणी सगळं? सीबीएसई.
नाही, माझा प्रश्नाचा विचार नाही दे- जबाब नाही देता.
हां, बोला.
तेच की मराठी जी सेकंड लँग्वेज आहे ती लोअर लँग्वेज असते, एल एल आपण म्हणतो. जिथे म- मराठी माध्यम स्कूल आहे त्याच्यात आपण जर का त्यांना पाठवलं तर मराठी भाषा अजून अ, जास्त चांगली शिकेल ना.
काय ना, तुमचा थोडासा अभ्यास कमी आहे.
नाही नाही, माझा अभ्यास नाही.
एक एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो. आता तुमचा प्रश्न झाला, मी तुम्हाला सांगतो. इंग्लिश इंग्लिश ही जी भाषा आहे इंटरनॅशनल, ज्या वेळेला बाहेर मुलं जातात, फिरायला जातात, शिकायला जातात, याच्यासाठी त्याचा वापर होतो.
हम्म.
म्हणून आपण आता हिंदीचा मी जर असा पकडलं की मी बाहेर गेलो, आम्ही जातो कुठे हो? महाराष्ट्र सोडून आम्ही जा अरे मग पाचवीपासून आहेत ना, पुढे शिकतील ना पोरं हिंदी भाषा, कुठे नाही शिकणार आहेत?
प्रश्न फक्त पहिली ते चौथीच आहे साहेब. मराठी शिकवा ना पहिली ते चौथी.
मी आता तुमच्या सगळ्यांपेक्षा माझी हिंदी ऐकली, काढा एक चुकी.
माझी मराठी जेव्हा ऐकली आपण,
एक मिनिट, मी मराठी शिकलो पूर्णपणे, मराठी मीडियममधनं शिकलो, तरी मी मी तरी हिंदी उत्तम बोललो ना.
मी हिंदी मीडियममध्ये शिकलो साहेब.
माझं काय मत आहे, तुम्ही लादू नका त्या लहान मुलांवर, तुम्ही त्या मुलांवर लादताय आणि आता तुम्ही माझ्याशी हिंदी या विषयावर भांडताय, असं नका करू.
नाही, भांडत नाही साहेब, अपील करणार का लोकांना?
मी अपील केलेलं आहे की मी अपीलमध्ये म्हटलेलं आहे का माझा मुलगा इंग्लिश मीडियम शिकून मराठीत नव्वद मार्क दहावीला आणले त्या वर्षी त्यांनी.
सर सर ऐसा नहीं लगता है कि उनका
सो
बराबर है ना?
मराठी
हाँ,
आप इस मोर्चे को किस तरीके
मराठी
मुद्दे से भटक रहे हैं ना यार अपन.
का पॉलिटिकल स्टंट कहेंगे?
क्या मनसे
ये ये मोर्चा को हम लोगों ने भारतीय जनता पक्ष का मोर्चा है ऐसा हमारा कहना है, क्योंकि ये जो व्यापारी है उसको कल रात को मैं ग्यारह बजे मीरा भाईंदर काशी मीरा पुलिस स्टेशन में मिला था. हम दोनों में कम से कम पंद्रह बीस मिनट बात हुई, वहाँ पुलिस भी खड़े थे. उसने मुझे कहा, दादा माझी पण भाषा थोड़ी सी रफ, मेरी भी भाषा थोड़ी सी रफ थी आप लोगों से बात करते समय. तो हम दोनों में बात ऐसी हुई थी कि कल साढ़े दस ग्यारह बजे हम लोग उनका जो यहाँ मंदिर है, समाज मंदिर है, वहाँ जाएंगे, उनके आठ दस लोग आएंगे और हम आपस में ये सब मिटाएंगे. ये ऐसी वो व्यापारी उनके उनके साथ तीन चार लोग और थे, हम लोगों की बात हो गई थी, बात खत्म हो गई थी.
उसके बाद एक उनमें से ही एक व्यापारी का मुझे रात को फोन आया साढ़े बारह बजे और बोला, दादा, हम लोग मोर्चा रद्द करतोय, उद्या तुम्ही साडे दहा अकराला या, ऐसा उन्होंने मुझे कहा. उसका रिकॉर्डिंग है मेरे पास. वो जो आदमी है, जो वो व्यापारी के साथ हमारे मीटिंग में था, उसका रिकॉर्डिंग है मेरे पास, बराबर है. ये होने के बाद सवेरे रात में जब इन लोगों ने मोर्चा, ये सब आंदोलन कैंसिल करने का सोचा, तभी भारतीय जनता पक्ष के कुछ जहाँ यहाँ के जो एजेंट लोग हैं, उन्होंने सब व्यापारी को कॉल करना चालू किया, अरे क्या है ये, वो पीछे ले रहा है, ऐसा नहीं होगा, फिर वापस लोग हमको मारेंगे. ये भड़काने का काम किया गया और उसके वजह से ये सब मोर्चा निकला है. और मैं जितने भी अपने मेरे भाई लोग हैं, उन सबको बोलना चाहता हूँ, चैनल वाले हैं, उनको बोलना चाहता हूँ, आपने सिर्फ चालीस सेकंड का वीडियो दिखाया है, उसके पहले भी बहुत चीज़ें हुई थी. तो आपने अगर पूरा वीडियो दिखाया होता तो ये सब जो चीज़ें हो रही है, आप खुद इस सब में आगे नहीं आते थे. ये जो पूरा वीडियो है वो अलग है और ये बता रहे हैं वो अलग है. और जो लड़का है जिसके साथ झगड़ा हुआ था, वो मेरे साथ इधर खड़ा है.
सर, आने वाले दिनों
अविनाश जी, अविनाश जी, इससे इससे इतर
सर, क्या क्या लगता है, क्या लगता है इस मोर्चे
आने वाले दिनों में आप
जो भाषा के नाम जो भाषा के नाम
के पीछे इस मोर्चे के पीछे कौन है?
इस मोर्चा के पीछे भारतीय जनता पक्ष के कुछ लोग हैं, जिनको जो यहाँ मीरा भाईंदर में राजनीति करते हैं और मराठी के खिलाफ है.
से जो
अभी हम लोग मीरा भाईंदर के हर घर में जाएंगे, मराठी आदमी को बताएंगे कि ये आपके कितने खिलाफ है.
बीएमसी चुनाव आने वाला है क्या, उसको लेकर भाषा की राजनीति हो रही है?
अविनाश जी, इससे इतर क्या आपको नहीं लगता कि जिस तरह का माहौल बना हुआ है, जिस
यस, ये जो चीज है ये आने वाली महानगर पालिका की इलेक्शन है ना, इसके लिए हो रही है. इसके पहले किसी व्यापारी को मारा नहीं गया था क्या मीरा भाईंदर में?
सर, मोर्चा या मारपीट?
एक मिनट, इसके पहले मीरा भाईंदर में किसी व्यापारी को मारा नहीं गया था?
अविनाश जी,
मारा गया था, लेकिन अभी इनको कि इतना क्यों लग रहा है? क्योंकि अभी दो महीने में इलेक्शन है और मीरा भाईंदर में मेट्रोपॉलिटन सिटी है, बाहर से आए हुए लोग ज्यादा है, तो उनको परसू करने के लिए सब चीज की गई है.
आने वाले इलेक्शन में
कौन कर
अविनाश जी, इससे
इसका क्या
रहा है ये?
अविनाश जी, इससे
परिणाम होगा?
कौन कर रहा है?
हम लोग परिणाम के खिलाफ, हम लोग मराठी की भाषा के लिए प्यार करने वाले लोग हैं, हम परिणाम सोचते नहीं हैं.
इतर क्या आपको नहीं लगता
हम लोगों ने जो चीज़ वहाँ हुई है, जो भी है, वो आपके सामने रखा है. अगर आपको सही लगता है तो हम आप हमारी सही बाजू रखिए, क्योंकि आपने वो चालीस सेकंड का वीडियो चलाया और उसके पहले की चीज़ मैंने आपको बताई है.
आपने कुछ
वो व्यापारी और मेरे में रात में जो बात हो गई वो मैंने आपके सामने रखी है. अगर उसका वीडियो चाहिए तो काशी मीरा पुलिस स्टेशन में जाएंगे तो हमारे मीटिंग के वीडियोज रहेंगे उधर.
सर, आपने कुछ नेता का नाम भी लिया है, आपने कुछ नेता का नाम भी लिया है।
सर, आने वाले दिनों में भी क्या स्टैंड होगा? आने वाले दिनों में सर, आने वाले दिनों में भी इसी तरह की घटनाएं देखने को मिल सकती हैं या क्या होगा, अलग स्टैंड होगा?
क्यों देखिए, अगर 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 हम आपके पास आते आणि आम्ही विचारलं कसं आहे आणि तुम्ही बरं आहे एवढं बोललं ना तरी तुम्ही आमच्या भावासारखे आम्हाला वाटता हो. पण तुम्ही आम्हाला जर अगर आप हमसे बात करने आतो और हमने पूछा मराठी में की आप कशा आहात, समोरच्यानी बरं आहे बोललं ना तरी आम्हाला समाधान वाटतं, तो आमचं आहे असं वाटतं. पण तुम्ही जर आम्हाला एवढे पंचवीस वर्ष आमच्या सोबत राहून,
किसी ने बोला बढ़िया है तो मारेंगे सर उसको? सर, किसी ने बोला कि मैं बढ़िया हूं तो उसको मार देंगे?
क्यों मारेंगे भाई? इस इधर मारा क्यों गया है वो चीज आपको बताई ना.
सर, लेकिन ऐसे वीडियो
जब उसको पूछा गया, उसको पूछा गया, उसने जब पूछ उसने जब पूछा कि हम लोग तो बात करने खुद गए नहीं थे, उसने जब हमको पूछा कि किस चीज का सेलिब्रेशन चालू है, तो हमारे लड़के ने कहा, वापिस आपके आप आपके इंफॉर्मेशन के लिए बता रहा हूं,
नहीं नहीं, मैंने सुना सर, सुना सुना सर, मैंने पूरा सुना, लेकिन उसको प्यार से समझा सकते थे।
या मारना जरूरी था? आपको लगता है बिना मारे मामले का समाधान नहीं होगा?
अरे अरे दोस्त, आ, उसका एटीट्यूड आप एक वीडियो जब ठीक से देखेंगे ना, मेरे मेरे इधर बहुत सारे दोस्त हैं जो हिंदी भाषी के, जो वस एक मिनट
सर, अगर मनसे की
वीडियो भी आप
सर, आप आप मीडिया पे ढकेल रहे हैं, चालीस
परिभाषा यहाँ के म्युनिसिपल कॉर्पोरेशन में
भी आप ही लोगों ने
सेकंड
ऐसी रहेगी तो शायद
डाला है।
की बात कर रहे हैं, तो उसके आगे का पीछे का वीडियो आपने प्रोवाइड किया इन मीडिया वालों को?
यहाँ के रोड अच्छे होंगे।
देखिए, हम लोगों ने जिनको जिनसे बात करनी थी उनसे उनसे हम लोगों ने बात की थी. हमें लगा था, मैंने बोला ना कल रात को, हमें ये मैटर बढ़ाना नहीं था. जो चल रहा है वो खत्म कर दो, आपस में झगड़ा नहीं चाहिए. इसके लिए हम ये खत्म करने की तैयारी में थे. आज इन्होंने ये सब निकाला, इसके लिए हम लोगों ने ये प्रेस कॉन्फ्रेंस ली है, नहीं तो ये कल भी मैं ले सकता था.
मग आता यापुढे यापुढे काय भूमिका असणार?
यापुढे आमची भूमिका स्पष्ट आहे की हा जो विषय आहे हा भारतीय जनता पक्षाने आमच्यासोबत केलेला विषय आहे. भारतीय जनता पक्ष मीरा भाईंदरमधले जे नेते आहेत ते मराठी माणसांच्या विरोधात आहेत आणि आम्ही इथून मीरा भाईंदरच्या प्रत्येक घरात जाऊन हे आपल्या कसे विरोधात आहेत मराठी, आज जर आम्ही मराठी माणसं एकत्र झालो नाही या मीरा भाईंदरमध्ये तर हे लोक मराठी माणसाला मीरा भाईंदरमध्ये टिकून देणार नाहीत. आम्ही हे मीरा भाईंदरच्या घराघरात जाऊन इथल्या मराठी माणसाला सांगणार आहोत.
जाधव जी, हिंदी में जवाब दीजिएगा.
भाजपा भाजपा को आप इसका मोर्चे का जो है जो साजिश करता समझ रहे हैं, उन्होंने प्रायोजित किया, ये आप मान रहे हैं, लेकिन अभी थोड़ी देर पहले विधान भवन में मंत्री उदय सामंत ने भी आपके इसका कार्रवाई का विरोध किया, कड़क कार्रवाई करने की भी बात की है.
यस. ग्यारह मिनट का ले लिया है, वो लगा फोन में लगा मिनट का ले लिया है. हाँ चलेगा, छोड़ना.
तो शिवसेना एकनाथ शिंदे भी आपके विरोध में, आप भाजपा का नाम ले रहे हैं, दूसरी ओर शिवसेना भी है.
मी मैंने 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 उसको सुना नहीं है, मैं सुनूंगा और बाद में आंसर दूंगा. उन्होंने क्या कहा मुझे मालूम नहीं.
जाधव जी, जाधव जी, जो जी आर वापस लिया गया है, क्या ये बैकफुट पर जब सरकार गई तो ये उसको चेकमेट करने के लिए आज का मोर्चा निकाला गया था?
उसका ही रिएक्ट है. वो जो गुस्सा था ना, वो जो अपमान था ना जी आर पीछे लेने का, वही है सब ये. उसके फिर वो ये ऐसे व्याप, व्यापारी लोगों को सामने लाओ, किसी जात के लोगों को सामने लाओ, ये सब चालू हो जाता है फिर. चलो.